नवनवीन ध्येयानं प्रेरित झालेल्या संशोधकांची खगोल विज्ञानाच्या क्षेत्राला गरज आहे. त्या दृष्टीनं नवसंशोधकांनी तयारीला लागावं असं आवाहन पुणे इथल्या आयोगाचे संचालक डॉक्टर आर श्री आनंद यांनी केलं. शिवाजी विद्यापीठात खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्रातील समकालीन समस्या या विषयावर 3 दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळेच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते.
शिवाजी विद्यापीठाचा भौतिकशास्त्र अधिविभाग आणि आयुका यांच्यातर्फे राजर्षी शाहू सभागृहात खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्रातील समकालीन समस्या या विषयावर 3 दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेचं उद्घाटन आयुकाचे संचालक डॉक्टर आर श्री आनंद यांच्या हस्ते आणि कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के, प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्र या विषयांबाबत विद्यार्थ्यांमध्ये खूप आकर्षण असतं. मात्र या विषयांमध्ये संशोधन करू इच्छिणाऱ्यांमध्ये प्रचंड संयम आणि तितकंच कुतूहलही असावं लागतं. त्यासाठी संशोधकांनी सातत्यानं स्वतःला प्रेरित करावं लागतं. असा ध्येयानं भरलेला संशोधकच या क्षेत्रामध्ये भरीव काम करू शकतो. ही गुणवैशिष्ट्य विद्यार्थ्यांनी स्वतःमध्ये विकसित करावीत असं प्रतिपादन डॉक्टर श्री आनंद यांनी केलं. यावेळी कुलगुरू डॉक्टर शिर्के, प्रकुलगुरू डॉक्टर पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी भौतिकशास्त्र अधिविभागाचे प्रमुख doctor Rajendra Sonkawade, doctor SP Das, doctor VS Kumbhar, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर CD Lokhande यांच्यासह आयुकाचे डॉक्टर संदीप मित्रा आणि देशभरातील विविध शैक्षणिक संस्था, विद्यापीठांमधील 100हून अधिक संशोधक विद्यार्थी उपस्थित होते.